माझं नाव भूपेंद्र बागुल, ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघ नाशिक जिल्हा अध्यक्ष. एच एस आर पी वाहन वाहनाच्या नंबर प्लेटच्या नावाखाली नावाखाली होणारी वाहनधारकांची लूट थांबवावी. सन दोन हजार एकोणावीस पूर्वी खरेदी केलेल्या जुन्या वाहनांच्या अत्याधुनिक अशी उच्च सुरक्षा पाटी हाय सु security registration number plate तीस एप्रिल पूर्वी बसवणे अनिवार्य करण्यात आले आहे. महाराष्ट्र परिवहन विभागातर्फे यासाठी देशात सर्वाधिक दर असणाऱ्या तीन कंपन्यांना टेंडर देण्यात देण्यात आले आहे. त्यामुळे इतर राज्यातील दर इतर राज्यातील दर यामध्ये खूप मोठी तफावत आहे. यामुळे त्यामुळे वाहनांची वाहनधारकांची जी होणारी लूट आहे ती थांबवावी. राज्यात high security registration number plate बसवणे काम तीन कंपन्या दिले. महाराष्ट्रापेक्षा इतर राज्यात एच एस आर पी बसवण्याचे दर खूपच कमी आहेत. दर आकारणी टू व्हीलरसाठी महाराष्ट्रात साडेचारशे रुपये, आंध्र प्रदेशमध्ये दोनशे चौवेचाळीस रुपये, गुजरातमध्ये एकशे साठ रुपये, झारखंडमध्ये तीनशे रुपये, गोवा एकशे पंचावन्न रुपये. तसेच रिक्षासाठी महाराष्ट्रात पाचशे रुपये, आंध्र प्रदेशमध्ये दोनशे ब्याऐंशी, गुजरातमध्ये दोनशे, झारखंडमध्ये तीनशे चाळीस, गोव्यात एकशे पंचावन्न रुपये. तसेच कारसाठी दर महाराष्ट्रामध्ये सातशे पंचेचाळीस रुपये, आंध्र प्रदेशमध्ये सहाशे एकोणावीस, गुजरातमध्ये चारशे साठ, झारखंडमध्ये पाचशे चाळीस, गोवामध्ये दोनशे तीन. तसेच ट्रक आणि टेम्पोसाठी महाराष्ट्रात सातशे पंचेचाळीस, आंध्र प्रदेशमध्ये सहाशे एकोणपन्नास, गुजरातमध्ये चारशे ऐंशी, झारखंडमध्ये पाचशे सत्तर, गोवा दोनशे बत्तीस. राज्यात दुप्पट दर आकारणी वाहन आकारणी वाहनांचं उच्च सुरक्षा पाटी high security registration number plate बसवण्याची मुदत तीस एप्रिल. यामुळे वाहनधारकाची नंबर प्लेट बसवून घेण्यास प्राधान्य देत आहे. परंतु राज्यातील नंबर प्लेट बसवण्यासाठी आकारण्यात येणारी फी ही गोवा, गुजरात व इतर राज्यांपेक्षा दुप्पट आहे. याचा फटका थेट वाहनधारकांना बसत आहे. असे इतर राज्यात जे रेट आहेत, जे दर आहेत, गोव्यामध्ये जसे कमी आहेत, तर महाराष्ट्रातच का एवढे दर लागू केलेले आहेत? तर त्यासाठी ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघाची मागणी की इतर राज्यांसारखे जे रेट आहेत तेच महाराष्ट्रात पण लागू करण्यात यावे.